राज्य उत्पादन शुल्क विभाग शांत;गावागावात हातभट्टी विक्री जोमात. दक्षिण सोलापुरातील 11, उत्तर सोलापूर व माळशिरस तालुक्यातील प्रत्येकी 9, अक्कलकोट तालुक्यातील 6, करमाळा तालुक्यातील 7 अशा एकूण 54 गावांच्या शिवारात अवैधरित्या हातभट्टीची निर्मिती होते, असे निरीक्षण राज्य उत्पादन शुल्क विभागाने नोंदविले आहे. हातभट्टी निर्मितीची गावे तथा तांडे आणि ती दारू अवैधरित्या विक्री होणाऱ्या गावांची ही यादी राज्य उत्पादन शुल्क व ग्रामीण पोलिसांकडे आहे. तरी देखील साधारणतः 20 वर्षानंतरही जिल्हा अद्याप हातभट्टीमुक्त झालेला नाही, हे विशेष. जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, बार्शी, करमाळा, माळशिरस, मोहोळ, उत्तर सोलापूर, अक्कलकोट तालुक्यामधील बहुतेक गावांमध्ये बिनधास्तपणे हातभट्टी विक्री होत असल्याची स्थिती आहे. अनेक सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी स्थानिक पोलिसांना त्या संदर्भात वारंवार निवेदने देऊनही त्या गावांमधील अवैध हातभट्टी विक्री बंद झालेली नाही. पण मुळात ही हातभट्टी तयार करणारे लोक, पोलिसांना गुंगारा देऊन त्याची अवैधरित्या वाहतूक करणारे लोक कोण आहेत, याचा शोध ना पोलिसांना ना राज्य उत्पादन शुल्क विभागाला घेता आला. आजही गावागावातील अनेक तरुण युवक दारूच्या व्यसनाच्या आहारी गेले असून अनेकांचा मृत्यू देखील झाला आहे. गावागावात सहजपणे हातभट्टी उपलब्ध होत असल्याने कौटुंबिक वाद देखील वाढत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. ग्रामीण पोलिसांचे ऑपरेशन परिवर्तन व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे हातभट्टी मुक्त गाव अशा मोहिमा सुरू असतानाही या यंत्रणांना हातभट्टी बंद करण्याचा कायमचा ना उपाय सापडला ना त्याचे मूळ सापडले, अशीच वस्तुस्थिती आहे.